भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त वणी शहर तसेच परिसरात मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म दिवसाच्या पूर्वसंध्येला वणी येथील बौद्धविहारासमोर मानवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक सात एप्रिल पासून विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्याचे बक्षीस सन्मानपत्र व सन्मानचिन्ह वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मनोरंजनाचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम तसेच बारा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले जयंती निमित्त जावेद शेख यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. दिनांक तेरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजेच्या मानवंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला. रात्री बारा वाजेला बुद्धवंदना घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करून मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. फटाक्याची आतिषबाजी देखील करण्यात आली. डीजेच्या तालावर मनमुराद नाचत होते. चौदा एप्रिल रोजी सकाळी बुद्धविहारासमोर वणी शहरातील ग्रामस्थांच्या वतीने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन ग्रामपंचायत सफाई कामगारांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यात नवोदय विद्यालय परीक्षेत चांगले गुण मिळून उत्तीर्ण झालेले सवेद किरण गांगुर्डे, तनिष बाजीराव वसावे, हिमांशी किरण मेतकर, परीस मोतीलाल चव्हाण यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच वणी शहरात सफाई कामगाराचा सत्कार यावेळी सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते देखील करण्यात आलं. जयंती कमिटीच्या वतीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या चौकाला संविधान चौक नामकरण करून त्यांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सायंकाळी सहा वाजेला भव्य संवाद मिरवणूक काढण्यात आली. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उंच पुतळा रथात सजविण्यात आला होता. बँड ढोल ताशाच्या डीजेच्या तालावर आबालवृद्ध मनमुराद थिरकले. शहरातून अगदी व्यवस्थित मिरवणूक पार पडली. यावेळी चौका चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. मस्जिद चौकात फुलांची उधळण करण्यात आली. वणी पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान या प्रसंगी प्रशांत कड, प्रकाश कड, ॲडव्होकेट विलास निरगुडे, राहुल गांगुर्डे, उज्ज्वला धूम, जगन वाघ, अनिता बागुल, राकेश थोरात तसेच रविकुमार सोनोने, भूषण देशमुख, गणेश देशमुख, अमोल देशमुख, रवी थोरात, राजेंद्र गोतरणे, प्रवीण दोशी, अनिल गांगुर्डे, दिगंबर पाटोळे, भगवान पैठणे, किशोर बोरा, विलास जगताप, सतीश जाधव, मनोज थोरात, मनोज बोथरा, जमीर शेख, संतोष रेहरे, बाळासाहेब गायकवाड, नरेंद्र वड, मयूर जैन, संदीप तुपलोंडे, राजेंद्र तुपलोंडे, गणेश कावळे, आबा मोर, किरण तिवारी, अनिल मोहिते, जयंती कमिटीचे अध्यक्ष किरण गांगुर्डे, उपाध्यक्ष जितेंद्र शिरसाट, कार्याध्यक्ष राहुल गांगुर्डे, कैलास धूम, शांताराम गांगुर्डे, अमोल गांगुर्डे, गौतम गांगुर्डे आदी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटी दोन हजार चोवीसच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.